उमरखेड येथे ओबीसींचा महाएल्गार मोर्चा, सकल obc धडकले एसडीओ कार्यालयावर. मूळ obc समाजावर अन्याय होत असल्याची भावना व्यक्त करत दिनांक सतरा रोजी उमरखेड येथे सकल obc समाजाचा महाएल्गार मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे धडकला. या मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवण्यात आले. हैदराबाद व सातारा गॅझेटियनच्या आधारे शासनाने घेतलेल्या निर्णयामुळे obc समाजाचे आरक्षण धोक्यात आले असून आरक्षणातील जागांवर सामाजिक व आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि संपन्न समाजाचा समावेश झाल्यास मूळ ओबीसींना मोठा फटका बसेल. मूळ ओबीसींना सत्तावीस टक्के राजकीय आणि एकोणीस टक्के शैक्षणिक व इतर क्षेत्रातील आरक्षण मिळाले आहे. हे आरक्षण सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक आणि राजकीय मागासलेपणामुळे देण्यात आले असून त्यात कुठल्याही नव्या जातीचा अथवा प्रवर्गाचा समावेश होऊ नये अशी ठाम भूमिका घेत शेकडो obc बांधव उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे धडकले होते. सदर मोर्चा येथील श्रीराम मंगल कार्यालय येथून महात्मा गांधी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते वसंतराव नाईक चौक तेथून उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे धडकला. शासनाने तात्काळ सकारात्मक भूमिका घेतली नाही तर आगामी काळात संघर्ष उभारण्याचा इशाराही यावेळी निवेदनातून obc समाजाच्या नेत्यांनी दिला. यावेळी बाळासाहेब चंद्रे पाटील, ॲडव्होकेट संतोष जैन, राजूभैया जयस्वाल, दिलीप सुरते, अरविंद वजलवार, सुनील चिंचोलकर, सुनील हिंगमिरे यांच्यासह उमरखेड तालुक्यातील शेकडोच्या संख्येत सकल obc महिला व पुरुष बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माध्यमातून जो आज हा एल्गार सभा आणि हे निवेदनाचा मोर्चा काढण्यात आला, हा कोणत्याही जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी कुठलाही प्रयत्न नाही आहे. ह्या सकल obc समाज समाजाची कधी अशी भावना राहिली नाही. त्यामुळे फक्त आमचं जे काही न्याय हक्क अबाधित आहे ते अबाधित ठेवण्यासाठी आमचं रडगाणं कुठंतरी शासनापुढे आणि प्रशासनासमोर या ठिकाणी गेलं पाहिजे, हा एकमेव फक्त उद्देश ठेवून आम्ही आज या ठिकाणी हे निवेदन दिलेलं आहे. त्यामुळे अशी कोणत्याही समाजाने भावना मनात ठेवू नये की obc समाजाचा जो आज एल्गार मोर्चा किंवा एल्गार सभा जी झाली ही कोणत्याही समाजाच्या प्रती द्वेष नसून ही शासनाप्रती असलेली, शासनाची obc प्रती असलेली उदासीनता, त्याचं कुठंतरी हे प्रदर्शन आज या ठिकाणी झालेलं आहे. एवढं मी.
जे समाज आरक्षण मागत आहे त्यांना obc सत्तावीस टक्क्यातून न देता वेगळा प्र प्रवर्ग तयार करून त्यांना त्यांचं वेगळं आरक्षण देण्यात यावं, कारण आधीच आमच्या तीनशे चौऱ्याहत्तर जाती या सत्तावीस टक्के आरक्षणात आहे. आम्ही आधीच उपाशी आहोत आणि पुन्हा जर आम्हाला एखादा मोठा भाऊ जर याच्यात आला तर आम्हाला काही शिल्लक ठेवणार नाही. त्यामुळं आमचं म्हणणं असं आहे की त्यांना वेगळा प्रवर्ग काढून त्यांना आरक्षण देण्यात यावं, आमच्या आरक्षणात त्यांना वाटा देण्यात येऊ नये, ही आमची शासनाला कळकळीची विनंती आहे. आणि शासन
भौगोलिक परिस्थितीचा विचार केला तर इथं जवळपास चौऱ्याहत्तर प्रमुख जाती या obc समाजाच्या आहेत. असं असताना obc समाजात इतर कोणालाही आरक्षण मिळू नये अशी संपूर्ण obc समाजाची मागणी असून आमचा मोठा बंधू असलेला मराठा समाज यांच्यासाठी ई डब्ल्यू एस मध्ये दहा टक्क्याची तरतूद आहे. एवढंच नाही तर मराठा समाजातील जे काही गरीब समाज आहे त्यांना निश्चित प्रमाणात सवलत मिळाली पाहिजे असंही आमचं मत आहे. परंतु त्याकरिता तामिळनाडू सरकारने केंद्र सरकारकडून परवानगी घेऊन ज्याप्रमाणे तिथल्या आरक्षणाची मर्यादा पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत वाढवली, त्याच धर्तीवर आपल्या महाराष्ट्रात आरक्षणाची मर्यादा वाढवून मराठा समाजाला स्वतंत्र असं चांगलं भरीव आरक्षण देण्यात यावं अशी मागणी आम्ही या निमित्तानं करतो. आणि आमच्या.